महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची so, सोमवार रोजी रोडवरील सदानंद मल्टीपर्पज हॉल सांगोला येथे दुपारी वाजता शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मेळावा व संपर्क अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे या मेळाव्याचे अध्यक्षस्थान आमदार शहाजी बापू पाटील हे भूषविणार आहेत या मेळाव्यासाठी शिवसेनेच्या महिला प्रवक्ता ज्योतिताई वाघमारे तसेच शिवसेनेच्या महिला जि, जिल्हा प्रमुख मुबिना मुलाने या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व या यासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे अशी माहिती शिवसेना सांगोला तालुका महिला अध्यक्षा तथा माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने यांनी दिली आहे सोमवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता सांगोला येथे होणाऱ्या शिवसेना महाविजय संवाद मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान मिळाव्यासाठी शिवसेना महिला तालुकाध्यक्षा राणीताई माने शिवसेना महिला शहर प्रमुख छायाताई मेटकरी शिवसेना महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे शोभाताई देशमुख महिला शहर प्रमुख अप्सराताई ठोकळे राजलक्ष्मी पाटील राणीताई पाटील शिवसेना महिला शहर संघटक आशाताई यावलकर तसेच शिवसेनेच्या पदाधिकारी श्रीमती लतिका मोटे मनीषा लिगाडे रोहिणी बनसोडे झाकीरा तांबोळी रुक्सेना मुजावर आदी महिला पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत तर या महिला मेळाव्यासाठी सांगोला शहर व तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन या महिला मेळाव्याच्या आयोजकांनी केले आहे